मित्रांनो, सालकाचं पाणी बघा. आलोय नारळ शोधायला सालकावर. पाणी बघा, हे बघा. त्यावेळी पाणी किती होतं आणि आता पाणी किती आहे. आता इकडून उतरण नाही आहे नदीला, इकडं पाणी फुल झालंय एकदम खतरनाक. तेव्हा वरनी पाणी येत आहे समुद्रासारखं एकदम. आणि इकडं आता आम्ही नारळ शोधायला चाललोय. ही आमची देवी. तेव्हा नारळ गावू दे, आम्ही निघालोय आता. चला मित्रांनो, असं बघा, एक पाऱ्या लागतो तिकडे जायला, कारण आता नदीला पाणी फुल ना. बघा इकडे. इथं खूप उंच आहे, बघूया किती पाणी होतंय तसं आपल्याला जायला. चिक्कार पाणी होतंय समीर. काय काय वरणी चल. मित्रांनो, तो गेलाय तिकडं, आपण जाऊ इकडं. हा चल मित्रांनो, बघा पाण्यातून जातोय. मोबाईल घे, मोबाईल घे. हाय गाईज, आता आम्ही नारळ काढताना दाखवू. तिघं चालू आहे आता आणि हा आमचा चालक आहे.
उगीच मनाला हुर हुर लावी.
मित्रांनो, आपल्याच्यान काही झेपणार नाही, इकडूनच जाऊया.
जीव हळवारे जे झाले विसरून सारे.
आता खाली कापशीला.
हा वेडा बरा सांगे अरे अंगणी पुन्हा काकडे नाशी.
नेला ना घरी नारळ?
हरवली पाखरे हरवली.
कोण आला होता काय?
हरवली हरवली पाखरे.
अहो, मित्रांनो, भोवरा म्हणतात तो. हा बघा, असा फिरतो गोल गोल हा या झाडाखाली. हा. मी आता आलोय इथे. गायरा म्हणतात भोवऱ्याला आमच्याकडे. तुमच्याकडे काय म्हणतात काय माहित नाही. तर मग आलोय. हा? समीर आला होता वाटतं. मित्रांनो, इकडे बॉल भेटलाय खेळायचा. नाही बघा, नारळ भरपूर नेला कोणीतरी. कोणीतरी येऊन गेला रे सकाळी. मित्रांनो, कोणतरी सकाळी येऊन गेला, आम्हाला काय नाही गावलं, एक बॉल गावला फक्त. आणि आता मला सांगायचं होतं, पाण्याच्या जवळ कुणी जाऊ नका, कारण पाणी भरपूर आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला लाईक वगैरे सपोर्ट करा तुमचा आहे तसा.
आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. हे बघा, आम्ही तिघंच आलोय. असा गायरा मारतो इकडे वरती, भोवरा असला की इथं.
कसे कोण जाणे चोचितले त्यांच्या गाणे, मुखाच्या मनाला पडे घोर आता.
मित्रांनो, आम्हाला काय नाही गावले.
उखाणे कसे सोडवावे?
आता फेरी फुकट गेली. उद्या परवा बघूया गावतात काय. तर कोणीतरी आमच्या अगोदरच घेऊन गेला नारळ. एक नारळ आलाय.
कधी वाढले हे दुरावे, कळेना जुरे बादुला का सुनी सुनी.
पुढे जा, पाणी कमी आहे.
कळेना.
समीर तिकडे ते, समीर तिकडे तेच काठी. गेला आतमध्ये. वड वड वड. समीर जा तिथे. समीर, बारका पाणी आहे. नारळ आला होता, गेला तो बघा. तर बघूया परत येतो काय. गेम फेल झाला. मित्रांनो, कागद भेटलाय मला बघा पडलेला. त्याचा यूज करूया आपण कागदाचा. छत्री आणली नव्हती, कागद तरी भेटला. फुल सपोर्ट. तुम्ही धाव. मित्रांनो, मित्रांनो बघा, भेटलेला आहे. मित्रांनो, नारळ भेटलेला आहे. तो तो एक धावतोय तो बघा. मित्रांनो, तो बघ, नारळ भेटत आहे. दोन आले बघा मित्रांनो. आता खाली अडवायला जातो त्या गोलकात. खतरनाक भेंचो. आता काय मास, हे मासे काय मासे. आता नारळ बघा कसलं वरती. तर समुद्राच्या लाटेतून आम्ही आता चाललोय. तर नाही लागलं हाय, मरून जाशील, गावणार नाही. मित्रांनो, पाणी चिकार होतोय, चड्डी भिजत आले.
जीव जे झाले गेले विसरून सारे.
हे!
हा वेडा वारा सांगे अरे अंगणी पुन्हा काकडे नाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. काकडे नाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. काकडे नाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. कुठे कधी हरवले कसे कोण जाणे, चोचितले त्यांच्या गाणे.
अरे त्या देवाला नाही द्यायचं, फोड चल. दिसते.
उभाच्या मनाला पडे घोर आता, उखाणे कसे सोडवावे, कसे वागणे कळ्यांचे फुलाची, कधी वाढले हे कुरावे, कळेना बाग आता सुनी सुनी सारी.
नाही खरं चांगला आहे.
का कळेना.
खतरनाक आहे.
हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली, हरवली पाखरे.
तात्यानो, लावा पोती बिती लावते तोंडाला.
हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली, हरवली पाखरे.
मित्रांनो, नारळ भेटले, नारळ खाल्लेला आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही पण नदीवर जा आणि शोधून घ्या.
11:24.
ती अवखळ वेळी किलबिल सारी.
मस्त कपडा, चला बाय. आम्ही जातो घरी.
उगीच मनाला
बाय.
हुरहुर.